ठिकाणी सुनावणीसाठी आपण आला होतात, काय नेमकं या सुनावणीमध्ये?
आम्ही निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही VVPATमध्ये ज्या स्लिप आहेत त्या काउंटिंगसाठीचा अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती. पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लिप काउंट केल्या जाणार नाहीत, तर फक्त मशीन योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे. त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला VVPATमधल्या ज्या स्लिप आहेत, जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं मला काउंटिंग अपेक्षित आहे. पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठलीही प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही. मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या प्रक्रियेमध्ये आता चाललो आहे की काय असं वाटायला लागलं आहे, कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे. आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे. तो झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाही आहेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत, न्याय मागणार आहोत की आम्हाला VVPATमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत. त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू. माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल, कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाही आहे.
ताई, आज नेमकी आपली सुनवाई होती का आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
आज सुनवाई होती. आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला VVPATच्या स्लिपची काउंटिंग हवी आहे, कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे. मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे हे तर आमचं म्हणणंच आहे ना. ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणतायत सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ, ही काही प्रोसेस असू शकत नाही. आम्हाला VVPATमधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत, जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती. पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून. त्याच्यामुळे मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही.
मात्र काही जिल्ह्यांमध्ये मंत्रिपद मिळालेले नाही आहेत. काही दिग्गज नेते आहेत जसे छगन भुजबळ असतील, मुनगंटीवार असतील, यांना अनिल पाटील असतील, यांनाही मंत्रिपद मिळालेलं नाही आहे. कुठेतरी नाराजीची सूर आता पाहायला मिळते आहे. तुम्ही कसं बघता त्याकडे?
नक्की ज्यांच्या नेतृत्वात त्यांनी पक्षाच्या निवडणुका लढवलेल्या आहेत त्यांना आज कुठेतरी डावलून नवीन लोकांना संधी देण्याचं काम पक्षाने केलेलं दिसतंय. आज छगन भुजबळ साहेबांनी त्यांच्या पक्षासाठी त्यांची जी काय भूमिका असेल ती त्यांनी मांडली. त्यांनी पक्षाचं पूर्णपणे नेतृत्व करत या निवडणुकीमध्ये ते सामोरे गेले. एक ज्येष्ठ नेते म्हणून, OBC नेता म्हणून त्यांनी या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यासाठी त्यांना मंत्रिपद मिळेल असं प्रत्येकाला वाटत असताना त्यांना डावलून इतरांना दिलेलं आहे. कुठेतरी त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे, कारण वापर केला त्यांचा निवडणुकीपुरता आणि मग नंतर त्यांना डावललं, हे चुकीचंच आहे. आज अनिल दादांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं पूर्णपणे नेतृत्व या जळगाव जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्यांनी धुळ्यामध्ये नेतृत्व केलं, नंदुरबारच्या येथे नेतृत्व केलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, हा कुठेतरी त्यांच्यावरती अन्यायच आहे.
नाही, छगन भुजबळ असं म्हणतायत की मी मनोज जरांगे सोबत हे करण्याची एक मला शिक्षा मिळाली असं छगन भुजबळ बोललेले आहेत.
ते का म्हणाले ते तेच सांगू शकतील, पण आम्हाला एवढंच वाटतंय की पक्षासाठी त्यांनी निवडणुकीमध्ये जी महत्त्वाची भूमिका घेऊन त्यांनी जे नेतृत्व केलेलं आहे, OBC नेता म्हणून ते जे पुढे आले होते आणि त्यांनी OBCंसाठी लढण्याचं काम केलं होतं, तर तेवढं त्यांना न्याय पक्ष देईल असं वाटलं होतं, पण कुठेतरी त्यांच्यावरती अन्यायच करण्याचं काम पक्षाने, त्यांच्या पक्षाने केलेलं आहे असं दिसतंय.
तुम्हाला वाटतं
फडणवीस माझ्या मंत्रिपदासाठी आग्रही होते असंही ते म्हटलेले आहे. मी खेळणं झालोय का असा त्यांनी सवाल उपस्थित केलेला आहे.
असू शकतात. त्यांचं काल मीडियावरती आम्ही बघितलं, त्यांची प्रचंड नाराजगी दिसते, पण हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे.
कुठं वाटतंय तुम्हाला OBCला डावललंय म्हणून?
त्यांना डावललंय असं मी नक्की म्हणेल.
ठीक.
ताई तो.